जिल्हा न्यायालयीन विशेष सीबीआय सरकारी वकील माननीय डॉक्टर प्रदीपसिंग राजपूत यांना आज रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर एकविसाव्या दीक्षांत समारंभ या कार्यक्रमास उपस्थित राहून महाराष्ट्र शासनाचे उच्च शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री चंद्रकांत दादा पाटील साहेब, विद्यापीठाचे कुलगुरू श्री महानवर साहेब आणि इतर मान्यवरांच्या शुभ हस्ते आज रोजी कायद्यातील विद्यावाचस्पती म्हणजे पी एच डी पदवी प्राप्त झाली. विशेष सी बी आय सरकारी वकील माननीय डॉक्टर श्री प्रदीपसिंग राजपूत साहेबांना पी एच डी पदवी देऊन गौरविण्यात आले. याबद्दल सर्वांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. याबद्दल Satyavijay News चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.